आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आहे विधी राऊत, प्रियंका राऊत, संध्याताई जाधव, swatidarne, वीणाताई गोटमारे गोतमारे, दीपाताई फुगाणे, डॉक्टर भारती राऊत आणि बिंदू टोंपे. मीच माझी शक्ती.
आज तर मी लवकर आली. आज मी घरी जाईल आणि रात्री खेळायला जाईल आणि खूप मज्जा करेल. चला आता लवकर लवकर घरी जाऊया. मम्मी, मी आली.
अरे वा, आज खूप लवकर आली बेटा. आज काय केलं तू शाळेमध्ये?
आज आम्ही डान्सची प्रॅक्टिस केली.
अरे बापरे, गुड गर्ल. आता असं कर, तू बॅग दे माझ्याकडे, हातपाय धु, चेंज कर आणि आपण मस्त जेवण करू दोघी चालेल?
अरे वा, आज तर मला सर्टिफिकेट मिळालं. मम्मीला जर दिसलं तर मम्मी खूप खुश होईल आणि मला ती चॉकलेटही देईल. चला लवकर घरी जाऊ. मम्मी, मी आली आणि मला सर्टिफिकेट सुद्धा मिळालं.
बापरे, खूप छान. कशामध्ये मिळालं ग?
मम्मी, मला हे ड्रॉइंग मध्ये मिळालं.
अरे
आ- आता तू मला चॉकलेट देशील ना?
नक्की नक्की, आपण संध्याकाळी छान बाहेर जाऊ आणि तुला मी मस्त ट्रीट देईल. हं? छान मस्त मजा कर हं? आता हातपाय धु छान आणि मस्त आराम कर, तुझा अभ्यास करायचा आहे ते कर हं? ठीक. अरे आली आहेस तू शाळेमधून? का बरं आज तुला काय उशीर झाला? का बरं? काही तर बोल, का बरं शाळेमधून तुला यायला उशीर झालाय? तू रोज तर लवकर धावत येते, आल्याबरोबर मला हग करते, मग आज काय झालं? आज का बरं अशी शांत शांत आहे? अगं काही तर बोल, काय झालं? कोणी काही तुला म्हटलं? काही कोणी शाळेमध्ये भांडलं तुझ्यासोबत? एक्झाम झाली? काहीच नाही झालं, मग का बरं अशी शांत आहे? बरं जाऊ दे, शांतता शांत. आता काय कर, हातपाय धु छान आणि मग तुला मग आपण बाहेर घेऊन जाऊ हं? चला आता आपण हातपाय धु, कपडे बदलू. चला फ्रॉक वगैरे चेंज करून घे.
नाही, मला हात नको लावू.
का बरं, काय झालं? का झालं? तू अशी का बरं करत आहे? तू रोज तर अशी करत नाही, मग आज अशी का बरं करत आहे? असं नाही करायचं, छान हातपाय धुवायचे, जेवण करायचं आहे ना?
नको, मला हात नको लावू.
का बरं, काय झालं? काय झालं मला सांग ना तू, काय झालं? घाबरू नको, सांग मला. कोणी तुला हात लावला? कोणी बॅड टच केलाय तुला? बोल.
मम्मी.
हॅलो. नाही, मग सहा आणले होते ना, एक तिकडे दिला.
नको नको, या बुरसटलेल्या जगात आता मला नाही जगायचं, मला नाही जगायचं. जिथे माझी मीच सुरक्षित नाही इथे मला जगून काय फायदा? नको, मला इथे आता जगायचंच नाही, मला मरायचं आणि मला मरावंच लागेल. मी मरणारच, मला मरावंच लागेल, आता मला मरावंच लागेल.
अगं अगं सखे, थांब थांब. तू असं का करतेस ग? अगं तू असं नको करू. तू माझं ऐक, माझ्याकडे बघ, माझं ऐक, मी काय सांगते. अगं तू असं स्वतःला नको संपवूस. तू जर असं संपवलंस तर ही सगळी नीच वृत्ती संपणार नाही, उलट ती बोकाळेल. अगं तुझी ही पाच वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही. तुझी आई, बहीण, काकू, मावशी, अगदी पंच्याहत्तर ऐंशी वर्षाची आजी सुद्धा आज सुरक्षित नाही. त्यांच्यासाठी तुला लढावं लागेल. मरायचं नाही तर तुला लढायचं आहे. अगं समाजाचा अर्धा घटक असणारी तू एक एक जर अशी संपत गेली तर हा समाज संपायला वेळ लागणार नाही. तू स्वतःला ओळख, ही सृष्टी तुझ्यामुळे आहे. अगं तूच तर निर्माण करणारी, सांभाळणारी, जपणारी आणि घडवणारी सुद्धा आहे. तुझ्या या हातात साऱ्या विश्वाला चालवण्याची शक्ती आहे. तू तर एक रणरागिणी आहे आणि युक्तीने जिंकणारी सहचारिणी सुद्धा. इतके सगळे गुण तुझ्यात असताना तू असं स्वतःला का संपवते?
नाही नाही, या जगातल्या लोकांच्या नजरा खूप घाणेरड्या आहे, खूप घाणेरड्या आहे. मला आता नाही जगायचं, मला नाही, मला आता जगायचंच नाही, मला आता मरावंच लागेल, मी आता मरणारच.
अगं तू असं कसं बोलू शकतेस ग? ज्यांनी आपल्याला घडवलं, उभं केलं, ज्यांनी आपल्याला स्त्रीत्वाचा मान मिळवून दिला ते आणि ज्या आपल्यासाठी लढल्या, वीर गतीला पावल्या, ते कोणासाठी ग? तुझ्यासाठीच ना? नाही ग, त्यांच्या अशा महान कर्तृत्वाला हा तुझा विषाचा डाग नको लावूस.
म्हणजे मला नाही कळलं.
चल तर मग माझ्यासोबत, आपण त्यांना भेटूनच येऊ.
नको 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 माझ्या अंगावर शेण टाकू नका, माझ्या अंगावर चिखल फेकू नका, माझ्या अंगावर दगड मारू. मला तुम्ही कितीही दगड मारले, कितीही माझी पातळ खराब केली तर मी डगमगणारी नाही, मी हटणार नाही, मी लढणारी स्त्री आहे. अशी मी सावित्री आहे, मी सावित्री आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ते मी तुम्हाला शिकवलं, ते मी तुम्हाला दिलं आणि तुम्ही मुलींना मी शिकविणारच, मी शिकविणार. मैत्रिणींनो, आत्महत्या करायचं आपल्या मनात तुम्ही आणू नका. मला उलटा म्हटलं, धर्मगुरू म्हटलं, पण मी हटली नाही, लढली नाही, मागे हटली नाही, लढली फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. आज माझ्यामुळे तुमची आजी शिकली, आई शिकली, मुलगी शिकली, नात शिकली. कुणामुळे ग? की आत्महत्या करायसाठी मी हा प्रयत्न केला का? आत्महत्या करायसाठी मी तुम्हाला शिकली का? माझ्या अंगावर शेण दगड तुमच्या त्याच्यासाठी मी झेललेत का? अशी मी सावित्री. तुम्ही हटायचं नाही, लढायचं, लढायचं आणि लढायचं. मी सावित्री, मी सावित्री, मी सावित्री.
शिल्पा, शिल्पा, प्रत्येक स्त्री ही तुझी भगिनी आहे, तुझी माता आहे. तिला तिचा सन्मान हा मिळायलाच हवा अशी आमची इच्छा आहे आणि तो तुम्ही मिळवून देणारच असा आम्हाला विश्वास देखील आहे. स्वराज्य स्थापनेमध्ये स्त्रीचं काय महत्व असते ते आपणास कळेलच, म्हणून स्त्रीला तिचा मान सन्मान हा मिळायलाच हवा. शिवबा, जगदंब जगदंब.
एक हाती सूत्र सांभाळले, स्वातंत्र्यासाठी स्वतः लढले, अनेक मंदिरे वाचवली, माता भगिनींना सुखात नांदवले, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी उत्तम शासनही केले. असे आम्ही अहिल्या.
मी किरण, सर्व असुरक्षित महिलांना सुरक्षिततेचे धडे देण्यासाठी, सर्व संकटांवर मात करण्यासाठी तुम्हा महिलांसाठी उभी असलेली उन्नतीची किरण म्हणजे मी.
तोंडाजवळ पकडत होत नाही, एका हाताने पकडून. बघितलंस तू आपल्या पाठीमागे कोणाचा इतिहास आहे तर? अगं तू जिजाऊ बन, तू सावित्री बन, तू किरण बन, कल्पना बन. अगदी आता मोठ्या धीरानं नऊ महिने अवकाशाच्या पोकळीत राहणारी सुनीता सुद्धा बन. अगं तुला लढायचं आहे या सगळ्या माता भगिनींसाठी. तू या सगळ्या वाघिणींची लेक आहे, आहे ना ग? अगं आज काय आहे? होळी ना, मग त्यात काय टाकणार लाकडं? निसर्गाची हानी करून लाकडांना जाळण्यापेक्षा आपण या सगळ्या वाईट वृत्तींची होळी करून त्यांचं आपण इथे दहन करू.
हो, मी आता मरणार नाही, मरणार नाही, मी आता जगणार आहे. एक दुर्गा बनून, एक शक्ती बनून मला आता माझ्या या धाडसी स्त्रियांसाठी मला आता जगावंच लागेल आणि मी जगणार आहे. आणि या वाईट वृत्तींचं, घाणेरड्या प्रवृत्तींचं मी आज या होळीमध्ये दहन करणार आहे.
सावित्री.
माझी झेप सुनीताची, माझ्या शक्ती जिजाऊची, गवसणी मला या आकाशाची, भीती नाही मला या जगाची, भीती नाही. जय शिवराय.